नमस्कार, आज मी आले आहे Borivali West near Chandavarkar Road, Daffodil 23 या रेस्टॉरंटमध्ये, कारण आज आहे माझ्या ओल्ड ऑफिस कलीग म्हणजेच आमच्या संतोष काका यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन. माझ्या वयाच्या 22व्या वर्षापासून पहिली नोकरी करताना सुदैवाने वयाने आणि अनुभवाने मोठ्या असलेल्या प्रामाणिक आणि प्रेमळ माणसांच्या मी संपर्कात आले. या सगळ्यांमुळेच मला योग्य अयोग्य या गोष्टी कळल्याच, पण वेळी अवेळी या सगळ्यांनी लहान म्हणून मला सपोर्ट देखील केला आणि या सगळ्यांकडून खूप शिकायला देखील मिळाले. आज आयुष्याच्या वेगळ्या दिशेला असताना सुद्धा प्रेमामुळे आमच्यातले ऋणानुबंध टिकून आहे. संतोष काकांचा आज वाढदिवस. संतोष काकांचे व्यक्तिमत्व म्हणजेच खरेपणा, स्पष्ट वक्तेपणा, वक्तशीरपणा, कामाच्या बाबतीत काटेकोरपणा आणि मेहनती. त्यांचं आयुष्य सुखकर आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. फेस्टिवल किंवा काही स्पेशल असेल तर आम्ही सगळे असेच रेस्टॉरंटमध्ये भेटतो. त्याचप्रमाणे आज सुंदर अशा लंचचा सगळ्यांनी आस्वाद घेतला आणि खूप साऱ्या गप्पा देखील मारल्या. सगळ्यांना भेटून खरंच खूप आनंद झाला. मी स्वतःला लकी समजते, कारण स्मिता मॅडम, वैशाली मॅडम, प्रतिभा मॅडम, संजय काका, संतोष काका, गंभीर अंकल, निधी मॅडम आणि जयश्री आंटी यांची साथ मला लाभली, कारण अशी साथ कायम एक सुंदर आठवण बनते. अशा प्रकारे पोटभर जेवून झाल्यावर फ्रेश लाईम सोडा पिऊन आमच्या लंचचा एंड झाला आणि शेवटी सगळ्यांनी प्री प्लॅन केलेलं गिफ्ट संतोष काकांना भेटवस्तू म्हणून दिलं. 31 ऑगस्ट अशा प्रकारे सुंदर असा साजरा झाला. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ आवडल्यास माझे मनोबल वाढवण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.